आषाढी एकादशी निमित्त घरच्या घरी पांडुरंगाची पूजा कशी करायची ते अगदी थोडक्यात आणि सोप्या पद्धतीने आपण या व्हिडिओत बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. नमस्कार मंडळी, मी आहे कविता कुलकर्णी. आज आपण करणार आहोत आषाढी एकादशी निमित्त पांडुरंगाची पूजा. त्यासाठी पूजेची इथे तुम्हाला दिसत असेल सगळी तयारी झालेली आहे आणि कुठल्याही पूजेची सुरुवात जी असते ती गणपतीच्या पूजेने केली जाते. म्हणूनच ही सुपारी आपण गणपती म्हणून स्थापन करणार आहोत आणि आधी गणेश पूजन करणार आहोत. सगळ्यात आधी करूया या गणपती बाप्पाला अभिषेक. शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे, पंचामृताने अभिषेक करायचा आहे. आणि आता गणपती बाप्पाला हळदी, कुंकू, अक्षदा आणि फुलं वाहायचं आहे. या प्रकारे आपली गणपती बाप्पाची पूजा झालेली आहे. आता काय करायचं आहे, आता या विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची पूजा करायची आहे. इथे मी मूर्ती घेतली आहे, तुम्ही फोटो असेल तुमच्याकडे तर फोटोसुद्धा घेऊ शकता. विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला शुद्ध पाण्याने आपण अभिषेक करणार आहोत. आता पंचामृताने अभिषेक करणार आहोत. तुमच्याकडे अत्तर किंवा फुलं, सुगंधित द्रव्य जी असतील त्याने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक झाल्यानंतर विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची स्थापना चौरंगावर करायची आहे. सुंदर फुलांची सजावट तुम्ही भोवती करू शकता. पूजेमध्ये सगळ्यात आधी चंदन लावून घ्यायचंय पांडुरंगाला आणि रुक्मिणी मातेचं कुंकवाने मळवट भरायचंय. हळदी, कुंकू, अक्षता अर्पण करायच्यात. तुळस वाहायची आहे आणि फुलं सुद्धा वाहायची आहेत. या प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपली पांडुरंगाची पूजा इथे होणार आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर ही पूजा दिसते आहे. उदबत्तीने पांडुरंगाला ओवाळायचं आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. 5 प्रकारची फळं इथे घेतलेली आहेत आणि पंचामृताचा सुद्धा नैवेद्य आपण दाखवणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही एखादा गोड पदार्थ सुद्धा नैवेद्यामध्ये घेऊ शकता.
त्यानंतर आरती करायची आहे. तुपाचा दिवा लावायचा आहे आणि पांडुरंगाची आरती घरातल्या सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन करायची आहे. युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रुक्माई दिसे दिव्य शोभा, ही पांडुरंगाची आरती म्हणायची आहे. त्यानंतर कापूर आरती सुद्धा करायची आहे. या पद्धतीने पूजा पार पडल्यानंतर तुम्ही विष्णू सहस्रनाम किंवा तुम्हाला येत असलेली स्तोत्रमंत्र यांचं पठण करू शकता. आषाढी एकादशीच्या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे. उपवास करताना तेलकट, तुपकट हे पदार्थ खाणं टाळायचं आहे. सात्विक आहार घ्यायचा आहे, सात्विक उपवास करायचा आहे आणि मन शुद्ध राहण्यासाठी सुद्धा सतत पांडुरंगाचा जप मनामध्ये करायचा आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी खोटं बोलू नये, कुणालाही फसवू नये, ब्रह्मचर्याचं पालन करावं. त्याचबरोबर जास्तीत जास्त मन ईश्वरचरणी लावावं. ज्यांना पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला जायला जमलं नसेल ते लोक घरच्या घरी अशा पद्धतीने पूजा करू शकतात. तुम्ही तुमच्या घरातले सगळेजण एकत्र येऊन पांडुरंगाचं एखादं भजन म्हणू शकता किंवा पांडुरंगाच्या नामाचा जपसुद्धा करू शकता. तेव्हा मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय जय पांडुरंग हरी लिहायला विसरू नका. आणि हो, जाता जाता आणखीन एक, या व्हिडिओमध्ये पूजेमध्ये जे जे साहित्य वापरलंय ते काय आहे किंवा या पूजेमध्ये आणखीन सविस्तर पूजा तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर त्या संदर्भातला व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तो नक्की बघा. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.